वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेची थारा येथे शाखा स्थापन. मका पिकाचा पट्टा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या थारा गावात शेतकरी संघटनेची शाखा स्थापन करण्यात आली. हनुमान मंदिरात झालेल्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते रामराव जमादार होते. मागील हंगामात 1400 रुपये क्विंटलने मका विकावा लागला. शासनाने दिलेला हमीभाव कागदावरच आहे. शासनाने वेळेवर सोयाबीन खरेदी केंद्र सुरू केले नसल्यामुळे व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर लाभ लाटून घेतला आहे, असे यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष रमेश कदम पाटील म्हणाले. या बैठकीत अध्यक्ष विजय बोईनवाड, उपाध्यक्ष बलराज बसी, सचिव बळीराम मिरासे, सहसचिव गुणवंत पवळे, कोषाध्यक्ष गोविंद पडवाळे, सल्लागार पुंडलिक जटाळे, व्यवस्थापक सुंदरसिंग साबळे, सदस्य शिवचरण धीरबसी, निरंजन पवार, सुनील साबळे, सुभाष साबळे, प्रवीण मिरासे, महादू गणाजी खोकले, चंद्रसिंग दातळे, संदीप आंबिलवाड, माधव खोकले, रमेश राकटे, गोविंद खंदारे, संदीप देशमुख, रामजी टारपे, अजय साबळे, ईश्वर साबळे, वीरेंद्र धीरबसी, गुरुदेव दत्त दातळे, परसराम देशमुखे, दिनेश साबळे, भानुदास डोळे, संतोष जाटवे, मुक्तेश्वर साबळे, अंकुश साबळे, दादाराव पवळे, बालाजी पवळे, उत्तम एटेवाड, आनंदा येले बोईनवाड, रवी बोईनवाड, माधव बोईनवाड, संतोष भुरके, अविनाश राजलवाड, बालाजी खंदारे, हरी खंदारे अशी कार्यकारिणी निवडण्यात आली. या बैठकीस प्रमुख पाहुणे म्हणून पंढरीनाथ वाघमारे, राजेश जमादार, गजानन चव्हाण, सखाराम भिसे व गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
जिने संपवून त्यांना देशातील इतर नागरिकाप्रमाणे सन्मानाने व सुखाने जगता यावे याकरिता शेतीमालाला रास्त भाव या एक कलमी कार्यक्रमासाठी संघटनेचा पाईक म्हणून मी सर्व शक्तीने प्रयत्न करेन. या प्रयत्नात जात, धर्म, पंथ, पक्ष वा इतर कोणत्याही भेदाभेदांचा अडथळा येऊ देणार नाही. शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा. शरद जोशी, शरद जोशी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.